सध्या सर्वत्र उन्हाचा कडाका वाढला आहे त्यामुळे उन्हापासून गारवा मिळवण्यासाठी रस्त्याच्या कडेला अनेक शीतपेय सरासपणे विक्री सुरू आहेत विक्रेते खाण्यास अयोग्य असलेल्या बर्फाचा वापर करून नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत या प्रकाराकडे अन्न व औषध प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे असा आरोप दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांनी केला आज दलित महासंघाच्या वतीने बर्फ घेऊन विश्रामबाग ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत प्रशासनाचं लक्ष वेधला खाण्यास अयोग्य असणारा बर्फ व त्याची विक्री करणाऱ्यावर त्वरित कारवाई करा अशी मागणी यावेळी करण्यात आली यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत हा संपूर्ण प्रकार सांगितला त्यांना निवेदनाद्वारे संबंधितांवर त्वरित नोटीस काढून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळे त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते त्यामुळे माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो जात असतो याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं हे अन्न भेसाळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाड्या असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमागात टाटलेले स्टॉल असतील हे बेकायदेशीरित्या असे शरीरात सफाईकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहे ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातून दिल्या जातात त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील हे बेकायदेशीररित्या चालू आहे इथं गैरप्रकार चालू आहे अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या दलित महासंघाने पण संबंधित जे समुद्र म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं शिंग सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासे घेऊन या ठिकाणाला राजरोजपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या इच्छाएखाली चालू आहे हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही बर्फ विक्री थांबली नाही बरपूर फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही तर येत्या काळात संबंधित संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून दिंड काढल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी महासंघातर्फे देतो